आजचा पॉडकास्ट दिनांक 23 जानेवारी 2026, भाग आठवा. गोड्या पाण्याचे स्त्रोत आटणे हे जागतिक संकट, भयावह सत्य. आपण सर्वच एका डोक्याच्या आतल्या जहाजात बसलेलो आहोत आणि ते जहाज पाण्याखाली जात आहे. कल्पना करा, एक प्रचंड जहाज. त्याच्या डेकवर काहीजण मस्त फिरतायत, तर खालच्या डबक्यात बसलेले बहुतेक जण पाणी भरल्यामुळे बुडण्याची चीडचीड ऐकतायत. डेकवरचे म्हणतात, "आमच्याकडे स्विमिंग पूल आहे." खालचे ओरडतात, "पण या जहाजाला तारंबंद कोसळतोय." ही कल्पना केवळ एक रूपक नाही, ती आजच्या पाण्याच्या जागतिक संकटाची अक्षरशः सत्यकथा आहे. आणि आपली समस्या ही आहे की आपण हे जहाज आणि पाणी वेगळे वेगळे पाहतो. दृष्टिकोनातील मूळ बदल. पाणी संकट नव्हे, तर जीवनाच्या स्रोताचा संकट. आपण पाणी संकट हा शब्द वापरतो, त्यामुळे तो एक पर्यावरणीय मुद्दा वाटतो, ज्याचे निराकरण काही तज्ज्ञ आणि सरकार यांनी करायचे आहे. पण जर आपण याला जीवनाच्या स्रोताचा संकट म्हटले, तर ते आपल्या श्वासोच्छ्वासाप्रमाणेच जवळचे आणि व्यक्तिगत वाटू लागते. आपल्या शरीरातील 60% पाणी आहे. आपल्या रक्तात, मज्जातंतूंमध्ये, प्रत्येक पेशीत पाणी आहे. तुम्ही जेव्हा स्वतःला पाण्याशिवाय पाहता, तेव्हा हा संकट तुमच्यापासून तितकाच दूर नाही. हे केवळ दुष्काळी भागातील शेतकऱ्यांची समस्या नसून तुमच्या आणि माझ्या शारीरिक आणि मानसिक अस्तित्वाचा प्रश्न आहे. समस्येचे मूळ: आपण पाणी वापरतो हीच चूक. आपण म्हणतो, "मी पाणी वापरतो." हीच भाषा आपली मानसिकता बिघडवते. पाणी हे वापरायची वस्तू नाही, पाणी हा एक सहभागी आहे. तुम्ही जेव्हा झाडाला पाणी द्या, तेव्हा तुम्ही त्याशी सहभागी होता. ते पाणी झाडात जाते, प्रकाश संश्लेषणात भाग घेते, हवा शुद्ध करते आणि परत पृथ्वीकडे परततं. जेव्हा आपण पाण्याला वापर म्हणून पाहिलं, तेव्हा आपण त्याशीचा संबंध तोडून टाकतो. आपण एका अखंड चक्राचा भाग असताना स्वतःला त्याच्यापासून वेगळं समजून चाललो आहोत. या वेगळेपणामुळेच अपव्यय होतो. उपाययोजना: सहभागाची भाषा आणि कृती. मग बदल कसा घडवायचा? तो घडेल दृष्टी आणि दिनचर्या या दोन्ही स्तरांवर. एक, दृष्टीची पातळी. पाण्याचा प्रत्येक थेंब हा तुमच्याशी संवाद साधत आहे हे मान्य करा. ग्लासातले पाणी पिताना विचार करा, हा थेंब कुठून आला? कोणत्या झऱ्यातून, विहिरीतून का? त्याला इथे यायला किती प्रवास करावा लागला? हा विचार करण्याची सवय तुमचा अपव्यय आपोआप कमी करेल. दोन, दिनचर्येची पातळी. बचत करू नका, सहभागी व्हा. न्हावून घेण्याच्या ओढ्यात थांबून एक बादली पाणी पुरेसे आहे का विचारा. एक सामान्य शावर 60 ते 80 लिटर पाणी वापरतो. शेतीत फवारणी करू नका, सिंचन करा, म्हणजे पाणी जमिनीशी संवाद साधेल. घरातील गटारजाळं समुद्रात जाऊ द्या, एवढंच विचार करा. हेच पाणी थोडं विषारी होऊन परत तुमच्याकडेच येणार आहे. शेवटचा विचार, तुम्ही स्वतःच पाण्याचा स्रोत आहात. समोर डोक्याच्या आतलं जहाज बुडत आहे, पण तुमच्याजवळ एक बादली आहे. तुम्ही ती बादली पाणी काढून समुद्रात टाकू शकता.
म्हणजे आपले स्वार्थी वागणे, किंवा तुम्ही तीच बादली वापरून जहाजातलं पाणी बाहेर काढू शकता, म्हणजे सामूहिक प्रयत्न. निवड तुमची, पण हे लक्षात ठेवा, जो जहाज बुडेल त्या डेकवरचा प्रवाशीही बुडेल. पाणी हा विभाजक नसून एकमेव संयोजक घटक आहे. आज तुम्ही ज्या पावलाने पाणी वाचवाल, ते पाऊल खरं तर तुमच्याच भविष्याला पोचवणार आहे. हे संकट तुमच्या दृष्टीचं आहे. ते बदललं की जग बदलू लागेल. आपल्या वेळेबद्दल धन्यवाद. The StandPoint, अस्तित्वाच्या प्रश्नांचा आवाज. Email thestandpoint.blog@gmail.com, Facebook The Standpoint Official.